नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज गुरुपौर्णिमेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा आणि आद्य गुरु श्री व्यास, महर्षी व्यास यांच्या नावाने देखील महर्षी व्यास पौर्णिमा म्हणून या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. भारतीय गुरुपौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गुरुर्देवा परब्रह्म असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आई वडिलानंतर गुरुंना म्हणजे शिक्षकांना आपण ईश्वर असं मानतो. गुरु हे महान आहेत, ते ज्ञान देण्याचं काम करतात आणि भावी पिढी घडवण्याचं काम करत असतात आणि म्हणून गुरुपौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. आणि सालाबादप्रमाणे या वर्षी सर्व ठिकाणी गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. गुरु हा ज्ञान अर्जन करतो आणि आपलं ज्ञान हे विद्यार्थ्यांना देतो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं तो विद्यार्थ्यांना सांगत असतो आणि विद्यार्थी त्या दृष्टीनं घडले जातात. आणि प्राचीन काळापासून गुरुपौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. पूर्वी गुरुनी आपले शिष्य घडवताना काय काय त्याग केलं याचं वेगवेगळ्या प्रकारे आपण पाहतो आहे. गुरु द्रोणाचार्याने आपला शिष्य अर्जुन याला धनुर्विद्येमध्ये पारंगत करून महाभारतामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व त्यांनी उभं केलं आणि महाभारतामध्ये अर्जुनाला अर्जुनाच्या युद्धाच्या कौशल्याबद्दल आपण विशेष त्यामध्ये बघत असतो. असं जरी असलं तरी काही ठिकाणी गुरुने या ठिकाणी अन्याय केल्याचं दिसून येत आहे. अर्जुन हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर व्हावा म्हणून त्यानेच आपला शिष्य म्हणवणाऱ्या एकलव्य याचा अंगठा कापून त्याच्यावर अन्याय केलेला आहे. गुरुला जात, धर्म, पंथ असा भेद नसतो, पण प्राचीन काळामध्ये गुरु द्रोणाचार्याने क्षत्रिय अशा अर्जुनाला प्रबल करण्यासाठी, एक नंबर मिळवण्यासाठी शूद्र समाजाच्या एकलव्याचा अंगठा कापून अन्याय केलेला आहे.
असं जरी असलं तरी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्यांना स्मरण करणं गरजेचं आहे. आधुनिक काळामध्ये वेगवेगळ्या लोकांना आपण गुरु मानतो. कोणी अध्यात्मामध्ये काम करणाऱ्यांना गुरु मानतो, कोणी राजकीय गुरु मानतो, तो कोणी शैक्षणिक गुरु मानतो. जीवनाची वाटचाल करताना आपल्याला गुरुची आवश्यकता असते आणि गुरुशिवाय आपण पुढे काही करू शकत नाही असे दिसते आहे. संतांनी देखील एकमेकाला गुरु केलेला आहे. तसेच बहुजन समाजाचे क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि या फुल्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलं. अशा या थोर गुरु परंपरेला हा भारत देश घडलेला आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्व भारतीय एक आहोत आणि एकसंघ भारत राहावा आणि त्या दृष्टीने राजघटना आपल्याला दिलेली आहे आणि त्या राजघटनेचा आदर सर्वांनी करावा आणि देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करावा अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करू. सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त शुभेच्छा. ज्या गुरु शिक्षक यांनी आम्हाला घडवलं त्यांना त्रिवार वंदन. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय आहे त्याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.